पाटील यांना आपल्या मराठ्यांना आरक्षण मिळावे यामुळे त्यांना साथ देण्यासाठी इथे जमलो आहोत आपण. आपल्यासारखे कित्येक गरीब म्हणजे मराठ्यांना एवढे मुलं हुशार असून त्यांना 1-2 टक्क्यामुळे चांगल्या नोकऱ्या मिळत नाही आणि आपले आईवडील शेतकरी वगैरे आहेत, परंतु त्यांना आरक्षणामुळे चांगले नोकऱ्या मिळत नाही आहे. यासाठीच कित्येक गेले 7-8 महिने पासून मनोज जरांगे पाटील हे आपल्यासारख्या मुलांसाठी स्वतःच्या बाळांना बाजूला ठेवून पूर्ण महाराष्ट्रभर फिरत आहेत. त्या 7 महिने झाले ते स्वतःच्या घरी न जाता 123 गावांमध्ये सभा करत आहेत व सर्वांना मराठा आरक्षणाला साथ देण्यासाठी सांगत आहेत. हे खूप ते मोठे काम करत आहेत. मनोज जरांगे पाटील यांना आपण आभार मानले पाहिजे की ते स्वतःचे काम व सगळं बाजूला ठेवून सगळ्या मराठ्यांसाठी लढत आहेत आणि ते इतके चांगले काम करत आहे. आपल्याला फक्त त्यांना साथ देण्याची गरज आहे. आपण त्यांना फक्त सगळ्या जोवर हे सरकार आपल्याला आरक्षण देत नाही तोपर्यंत आपण मागे हटायचं नाही व त्यांच्या आपण आरक्षण घेतल्याशिवाय बाजूला व्हायचं नाही. मनोज जरांगे पाटील यांना आपण साथ देत राहायची जोपर्यंत सरकार हे आपल्याला आरक्षण देणार नाही. धन्यवाद.
शिवराय, आईशिवाय आपलं जग निर्माण होत नाही, आईशिवाय आपलं जग निर्माण होत नाही. तसंच मनोज दादा जरांगे पाटलांशिवाय आपले आरक्षण मिळत नाही, आपल्याला आरक्षण मिळत नाही. आम्ही आरक्षण मागत होतो तेव्हा आम्हाला कुणीच आरक्षण दिले नाही. आम्ही मागत होतो तेव्हा आम्हाला कुणीच आरक्षण दिले नाही. दादा आले, आम्हाला आशा आहे की आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण मिळणार. आणि मला मनोज जरांगे दादांचा अभिमान आहे की ते मराठ्याकरता लढत आहे. आपलं काम आहे की त्यांना पाठिंबा द्यावा आणि कारण ते आपल्या हक्कासाठी लढत आहेत. मनोज जरांगे पाटील आजकाल लढत आहे कारण प्रत्येक मराठी मुलांच्या भविष्यासाठी. एक मराठा.